आरग गावात प्रेमी युगलाने गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. प्रेयसीने आत्महत्या केल्यानंतर प्रियकराने सर्वांना माहिती देऊन आत्महत्या केली. एक महत्त्वाची बातमी मिरजवरून आपल्या समोर येते आहे. मिरज तालुक्यातील आरग येथील गणपती मंदिराजवळ एका भाड्याच्या खोलीत प्रेमी युगलाने गळफास लावून घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. हे प्रेमी युगल आठ दिवसांपूर्वी आरग येथे भाड्याची खोली घेऊन राहत होते. निकिता मिलिंद कांबळे वयवर्ष वीस, मोराळे पलूस, सुनील पोपट कोळी वयवर्ष पंचवीस, बिचूत वाळवा असे प्रेमी मुलाचं नाव आहे. आरग येथे भाड्याने खोली घेऊन ते राहत होते. सुनील कोळी हा ट्रक चालक म्हणून काम करत होता. निकिता कांबळे ही विवाहित असून पतीपासून विभक्त राहत होती. सुनील कोळी हा पण विवाहित असताना त्याने निकिता कांबळेबरोबर त्याचे प्रेमसंबंध निर्माण झाले. आठ दिवसांपासून दोघे आरग येथे भाड्याच्या खोलीत एकत्र राहत होते. काल दुपारी निकिता कांबळे हिला उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जायचं असं सुनील कोळी यांनी त्याच्या काही मित्रांना फोनवरून माहिती दिली. मित्र आल्यानंतर त्यांना वाहन आणण्यासाठी पाठवून सुनील कोळी यांनी स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली. मिरज ग्रामीण पोलिसात या आत्महत्येची नोंद झालेली असून पोलीस अधिक प्र तपास करत आहेत. Bureau report S B N Marathi, Miraj.